सुटला गट क्रमांक अडोतीस सुटला आणि अडोतीस मध्ये लढत पाहायला मिळते. चिखलाचे गोळे आकार घेत आहेत आणि आकार घेत असताना या ठिकाणी मालकासाठी पळतायत.
एक बाद झाला. इकडं सहा जण पळतायत, इकडं दोघात लढत आणि इकडं सुंदर अशी गाडी पळते. हरण्याची गाडी अतिशय सुंदर आणि हरण्याचं निर्विवाद वर्चस्व.
गट क्रमांक अडोतीसचा निकाल अडोतीसचा निकाल आहे. आज क्रमांक तीन वरून धावलेली गाडी जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा सेठ घाडगे पाचवड गोपाळ फौजी चाळीसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला इब्राहिम शेठ इनामदार येळगाव, येळगावकरांचा या ठिकाणी हरण्या पळाला आणि त्यांच्याबरोबर अण्णा शेठ घाडगे पाचवा गोपाळ यांचा या ठिकाणी भारत पळाला. भारत आणि हरण्याची सुंदर अशी गाडी.